नमस्कार, अ, मी मल्लय्या स्वामी Satyavijay News. आज मी तांदूळवाडी येथे विश्वनाथ बाबुराव कलशेट्टी यांच्या शेतामध्ये उभारलेले आहे. तरी यांची समस्या आपण जाणून घेण्यासाठी आज इथे आलेले आहे. तर अ, ह्या जंक्शनमुळे, हे लाईट जंक्शनमुळे यांचे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. अर्धा एकर अ, शेती त्या जंक्शनमुळे, लाईट जंक्शनमुळे गेलेले आहे. तरी त्यांना आपण समक्ष त्यांच्या त्यांच्याच तोंडून आपण ऐकू ते काय म्हणते ती सत्य जाणून घेऊ. सत्यविजय न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आपले नाव काय?
विश्वनाथ बाबूराव कलशेट्टी, जिल्हा सोलापूर, दक्षिण तांदळवाडी.
हां हां
आज सुमारे बत्तीस वर्षापूर्वी लाईट जंक्शन झाला.
हां
त्या टायमाला आम्ही लहान होतो.
हां हम्म,
आम्ही त्यांना अडवलो की लाईट जंक्शन आम्हाला धोका आहे, आमचं हॉटेल धंदा आहे इथं छोटंसं, आम्हाला करून खाऊ दे.
हम्म, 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 हम्म,
मग त्यांनी म्हटले आम्हाला कोणी अडवू शकत नाही आहे.
हम्म,
मग आम्ही जाऊ दे म्हणून लहान होतो, आम्ही घाबरून गप बसलो.
हम्म,
मग पुढं पुढं थोडं मोठं झालं, आम्हाला कळू लागलं. मग तेव्हा आमचा धंदा पण समजा बंद पडू लागला.
हम्म.
मग तेव्हा आम्ही त्यांना म्हटलो, बाबा तुमच्या लाईट जंक्शनसाठी आमचा धंदा चालना झाला आहे, आम्हाला म्हणजे हॉटेल मोठं वाढवायचं आहे, आमच्या पोटावर पा पाय ठेवू नका.
हे लाईट जंक्शन किती वर्षापासून आहे तो तुमच्या शेतामध्ये?
बत्तीस वर्षापासून आहे.
तुमच्या अर्धा एकर, किती एकर शेत गेलं ह्याच्यामध्ये?
तर पाऊण एकर शेती पडीक पडली आहे. दड शेती मा- मी गरीब शेतकरी आहे, राहायला फक्त दीड एकर शेती आहे मला.
हां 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 हां
दीड एकर शेतीमध्ये मला पाऊण एकर शेती पडीक पडली लाईट जंक्शनसाठी.
म्हणजे पाऊण एकर शेती तुमच्या काही करता येत नाही, म्हणजे दीड एकर शेतीमध्ये.
हे पाऊण एकर शेतीमध्ये काय करता येत नाही ना, ट्रॅक्टर पण चालत नाही ना बैल पण चालत नाहीत. हॉटेल चालवा म्हणताना हॉटेल पण घालायला साधन नाही, करून
हां हां म्हणजे तुम्हाला कुठल्याही आता पोटासाठी तुम्हाला जरा उपयोजना करायचं असेल तर तुम्हाला खूप अडचण येऊ लागले.
भयंकर अडचण,
म्हणजे हे लाईट जंक्शनमुळे तुमचे खूप नुकसान झालेले आहे.
लय नुकसान. दोनदा कडब्याची भणीम जाऊन गेले आणि तीनदा वासरं मेले, कायम स्फोट.
हां
आणि कधी कधी स्फोट झाले की जनावर धारा काढता काढता लात मारते, ते जनावरचं पाय आम्हाला लागतंय आणि दूध सांडते.
म्हणजे जंक्शनचा आवाज येत आहे कधी कधी.
हा जंक्शनचा आवाज येतोय.
आणि आमची स्वतःची जागा असताना आम्ही भिवून पाऊल ठेवायचं चाललेलं आहे ह्या लाईट जंक्शनसाठी.
हम्म. स्फोट होत आहे काय? स्फोट होत आहे का? जंक्शनचा आवाज म्हणजे काय स्फोट होते का?
हा स्फोट होतोय, कधी कधी स्फोट होते.
कधी कधी स्फोट होते त्यांचे. हां
तेच म्हणालो, आमची स्वतःची जागा असताना आम्ही भिवून पाऊल पाऊल ठेवावं लागायला कायमच चोवीस तास.
हां अच्छा हां.
ह्या पद्धतीने आमचं जीवन आहे.
आणि एम ए या मग ह्याच्याकरता तुम्ही एम एस सी बीमध्ये तक्रार वगैरे केलता का याच्या अगोदर?
आता पण तीनदा तक्रार केलेलं आहे एम एस हा हाय हाय तिन्ही पोच पावती आहेत आमच्याकडे.
एम एस सी बीमध्ये आहे का तुमच्याकडे दिलेलं तक्रार का? मग तुम्ही ह्याच्याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार देणार आहे का?
हा देणार आहे,
आणि पालकमंत्री?
हा देणार आहे,
आता म्हणजे मी काय म्हणतो, तुम्ही तीनदा तक्रार देऊन सुद्धा एम एस सी वाले दखल घेतली नाही, याबाबत पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना भेटून तुम्ही तक्रार देणार आहे आणि जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेबांना सुद्धा देणार आहे.
हा देणार आहे, हो हो देणार आहे.
ठीक आहे. आणि ह्या हे लाईटचे जंक्शन गेलेले आहे, कशासाठी गेलेले आहे इकडं?
हे मेन लाईट आहे, हे कंपनीसाठी, हे कंपनीसाठी आमच्या शेतातनं गेलेलं आहे.
हां, तुमच्या शेतात न गेलंय.
हे पहिल्यापासून गेलेलंच आहे, परंतु ती लाईट जंक्शन नव्हती.
हां, नव्हतं जंक्शन नव्हतं बनवलेत, फक्त वायरी गेलती पहिला वरनं जंक्शन तर
हे कंपनीसाठी लाईट जंक्शन बनवले. हा पहिला फक्त वायर गेलते आणि हे ताण नव्हते आणि एवढं जंक्शन नव्हतं, बनवलेत त्याने.
जंक्शन बनवलेत तिने. ठीक आहे, धन्यवाद. मग ह्या जंक्शन लाईट जंक्शनचं तुम्हाला काय भाडा वगैरे चालू आहे का?
हो अजिबात नाही, नाही नाही नाही.
भाडा वगैरे काय नाही. मग इकडं इकडे या. मी काय म्हणतो, ह्या रोडला तुमचे जे हे आहे ना, आता हे इकडे एक मिनिट, एक मिनिट, हे हौद आहे आणि हे हॉटेल आहे.
हम्म हम्म
मग हे हॉटेल पण चालत नाही का?
हॉटेल लहानसं हॉटेलला कोण येत नाही गिऱ्हाईक.
हा, ग्राहक नाही आहे.
हा
म्हणजे पूर्ण हे पाऊण एकर शेत,
हॉटेल चांगलं मागा घेऊन मोठं हॉटेल बनवावं लागतंय भाडं गाड्यात.
म्हणजे पाऊण एकर पूर्ण शेती यांची आहे ना, हे लाईट जंक्शनमुळे चालत नाही आहे. लाईट जंक्शनमुळे खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
हा.
आणि एम एस सी मध्ये तीन वेळा तक्रार देऊन सुद्धा तक्रार दखल घेत नाही. आणि यांना सरकार काहीतरी यांचं पाऊण एकर शेत ह्या ह्या जंक्शनमुळे गेलेलं आहे. यांना महाराष्ट्र सरकार एकनाथ शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपण ह्या शेतकऱ्यांना काही मदत करावे म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो Satyavijay News तर्फे. आणि माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा आपणास सुद्धा एक विनंती आहे, या शेतकऱ्यांचे आपण थोडं दखल घ्यावे, यासाठी तुम्हाला एक विनंती करून आम्ही Satyavijay News तर्फे सांगत आहे. हे शेतकरी खूप गरीब आहे, आम्ही समक्ष इथं शेतात येऊन बघितलेले आहे, यांना आपण मदत करावी एवढं मी Satyavijay News तर्फे तुम्हाला विनंती करत आहे. Satyavijay News, मल्लय्या स्वामी.